वर्षानंतर, जवळजवळ सदतीस वर्षानंतर महिला क्रिकेट संघाने आपल्या वर्ल्ड कप जिंकला आहे, वन डे वर्ल्ड कप. आणि त्याचं मोठं श्रेय अमोल मुजुमदार या आपल्या मुंबईतल्या रणजीपटू, ज्यांनी हजारो धावा करूनही त्यांना त्यांची कॅ ॲबिलिटी, त्यांची क्षमता असूनसुद्धा त्यांना नशिबाने साथ दिली नाही. भारतीय संघामध्ये त्यांचं आगमन नाही झालं, त्यांना नाही संधी मिळाली. पण त्या त्याचे न खचून जाता, त्याने न डगमगता या महिला, या मुली ज्या रेणुका सिंग आहेत, शेफाली आहे, अम हरमनप्रीत आहेत कॅप्टन, स्मृती मंधाना, अनेक ह्या मुली ज्या आहेत वेगवेगळ्या राज्यातनं, वेगवेगळ्या खेडोपाड्यातनं आलेल्या ह्या मुलींनी कठोर परिश्रम घेतले आणि खूप सारं श्रेय ह्या अमोल मुजुमदार या सरांचं आहे. आपले दिग्गज सुनील गावस्कर सर, रोहित शर्मा, सचिन तेंडुलकर सर, सगळ्यांनी त्यांना पाठबळ दिलं. बी सी सी आयने त्यांना खूप मोठं प्रोत्साहन दिलं आणि प्रचंड मेहनत मेहनत आणि इच्छाशक्तीवर त्यांनी हा दैदिप्यमान विजय मिळवला. खूप कौतुक वाटतं. भले सचिन तेंडुलकरांनी एवढी क्षमता असूनसुद्धा अमोल मुजुमदारांना राष्ट्रीय संघात स्थान नाही मिळालं, पण त्यांनी खचून न जाता, निगेटिव्ह न होता, नर्वस न होता, उमेदीने ही जी जबाबदारी पा त्यांना मिळाली, ती सुरुवातीला लोकां लोकं बोलण्याप्रमाणे बोलणारच, बोलायचे, काय करणार आहे, काय मोठं पराक्रम करणार आहेत. पण कुठल्याही टीकेला, कुठल्याही निगेटिव्हिटीला न घेता पॉझिटिव्ह अप्रोचने सतत सातत्याने दोन वर्ष मेहनत करून आज हे यश मिळवलं आहे. खूपच कौतुकास्पद आहे. अनेक अनेकात एक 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 एकत्रितपणा, आपल्या राज्या राज्यांमधनं आलेल्या संघात संघातील सगळ्या खेळाडूंचं एकत्रितपणा, एकजूट, आपुलकी, मैत्री, माणुसकी, ही जी काही नातं घट्ट बनलं होतं ना, हे खूप प्रकर्षाने जाणवत होतं. व्हीलचेअरवरती इंजर्ड झालेल्या खेळाडूला पुन्हा स्मृती मंधानाने ग्राउंडवर आणलं. आपलेपणाचा जो नातं त्यांनी घट्ट दाखवलं आणि त्याच्यातनं बरंचसं काही पॉझिटिव्हनेस, बरंचसं काही सकारात्मकता त्यांच्याकडे दृढ झाली आणि त्याचं प्रचंड मेहनतीने त्याच्यात यशस्वी करून सरांनी त्यांना आत्मविश्वास देऊन त्यांच्याकडनं जी मेहनत करून घेतली त्याचं चीज झालं. प्रत्येकाला गौर गौरव प्रत्येकाला गौरव आणि आनंद वाटतोय. खूप प्रेरणा घेण्यासारख्या आहे पुढील छोट्या खेळाडूंनी, उद उदयोन्मुख खेळाडूंनी. पुरुष खेळाडूंचं पुरुष मुलं आपल्या पुरुष खेळाडूंचं क्रिकेट, त्यांचं जे काय I P L असो, वन डे असो, टेस्ट असो, ह्याचं कौतुक उदंड झालं. त्यांनी उदंड यशही मिळवलं. मुलींनी तितकीच प्रे मेहनत घेतली, तितकीच पराकाष्ठा केली प्रयत्नांची आणि त्यांना यश मिळालं, हे खूपच कौतुकास्पद. सगळ्यात दिग्गज संघ इंग्लंड असो या ऑस्ट्रेलिया असो, न्यूझीलंड असो, महिला क्रिकेट संघ तयार होऊन जे टेस्ट खेळायला लागले तिथपासूनचा हा पहिला विजय आहे. जवळजवळ सर निरगुडकर सर सांगत होते सदतीस वर्षानंतर हा विजय मिळाला आहे आणि खूपच प्रेरणादायी विजय होता. प्रचंड मेहनत, सकारात्मकता, पॉझिटिव्हनेस सगळं काही बघायला मिळालं. त्याच्यामध्ये अप अँड डाऊन बरेच होते, पण न खचता, न डगमगता. आता पाऊस पण तो दोन तास अगोदर पडलेला, त्यामुळे आउटफील्ड निसरडं होतं, घसरण्याचा धोका होता फिल्डिंगच्या वेळेला वगैरे, पण संयम राखून, पराकाष्ठा करून, घाम गाळून हा यश जो मिळवला हा इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जातोय. खूप प्रचंड प्रेरणा याच्यातनं नव नवीन मुलांना मिळते मिळेल. आणि अगदी खेडोपाड्यातनं, गरीब घरातनं, एकीचे ते बाबा कार्पेंटर आहेत, गरीब घरातनं आलेल्या मुलींना, अभि जेमिमा रा रॉड्रिक्स तिचे वडील तर शाळेमध्ये खेळाचे कोच होते, त्यांनी तिथे एक संघ लहान मुलींची टीम बनवली, त्यातनं जेमिमाने प्रगती केली आणि इथपर्यंत प्र यश मिळवलं. शेवटचा जो त्यांचा त्यांच्या कॅप्टनचा जो कॅच होता, त्या आपल्या महिला खेळाडूंनी जे काय अप्रतिमरित्या तो कॅच पकडला आणि तिथेच जसं काय वर्ल्ड कप आपण घट्ट पकडला, आत्मविश्वास तिथे दृढ झाला, आणखीन कॉन्फिडन्स वाढलं सगळ्यांचं आणि त्याचे फलश्रुती वर्ल्ड कप जिंकण्यामध्ये झाली. सगळ्यांचे अपरिमित कष्ट होते, मेहनत होती.
आणि सामान्य मुलांना, गावाखेड्यातल्या मुलांना, मुलींना ही प्रेरणा मिळेल. आम्हालाही आता पुढे प्रगती करायची आहे. निश्चितच शिक्षण वगैरे सगळं घेऊन सांभाळूनच त्यांनी बॅलन्स सांभाळून सगळं क्रिकेट खेळल्या. आपल्याकडे काही मुलांना, काही मुलींना लाडावून ठेवलं जातं. सगळं टूथपेस्टपासनं, नाश्त्यापासनं, रात्रीच्या जेवणापर्यंत मागे लागून त्यांच्या त्यांचं सगळं पुढ्यात वाढलं जातं. पालक त्यांचे जसे सेवकच बनलेले बनले जातात आणि मग ते ऑर्डर सोडतात मुलं. हा घरा काही सामान्य घरातल्यापासून वरच्या मोठ्या घरातल्यांपर्यंत हा सगळं असं बघायला मिळतं. इथे कुठेतरी पालकांना जागं होण्याची गरज आहे, त्या मुलांना वेळीच जागं करण्याची गरज आहे. यश असं तसं नाही मिळत. प्रत्येक क्षेत्र, कुठलाही क्षेत्र असो, मेहनत, कठोर मेहनत करावीच लागते आणि मेहनतीने मिळवलेलं यश हे चिरकाल टिकणारं असतं आणि ते खूप दायी, आनंददायी असतं. पुन्हा एकदा भारतीय संघाचं मनपूर्वक अभिनंदन. खूप काही प्रेरणा आणि खूप काही अचीव केलं आहे त्यांनी आणि ते सगळा विजय हा प्रेरणादायी आणि पुढील पिढीसाठी आदर्श घालून दिला आहे आणि याच्या पुढेही त्यांना खूप काही अचीव करायचं आहे. माझ्या चॅनलवर आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, आवडलं तर शेअर करा. चॅनलचं नाव मराठीत आहे Shri Seva space at the rate space my space Marathi. धन्यवाद.